रामदेववाडी येथे वीस दिवसापूर्वी झालेल्या अपघाताच्या संदर्भामध्ये नीटपणे चौकशी व्हावी आणि यामध्ये जे अधिक आरोपी आहेत ते निष्पन्न करावे यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी या संदर्भामध्ये अलगर्जीपणा केला त्यांच्यावर कारवाई करावी अशा विविध मागण्यांचं निवेदन घेऊन मी आज एस पी साहेबांची भेट घेतली ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार जीव गेले तीन लोक तर जागच्या जागी चिरडले गेले त्याच्यामध्ये दोन लहान लहान मुलांचा समावेश होता एक महिला होती जी त्या ठिकाणी आशा स्वयंसेविका होती अशा स्थितीमध्ये या घटनेची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी सतरा दिवस लावला सतरा दिवस पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई यामध्ये केली नाही त्यानंतरच्या कालखंडामध्ये मी स्वतः डी जी रश्मी शुक्ला मॅडम आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आदरणीय चीफ सेक्रेटरी नितीन करीम आदरणीय एस पी साहेब सुजाता सौने ग्रहसचिव इतक्यांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला बोललो अरे त्यांच्या कानावर गंभीर विषय घालून एक पत्र त्यांना वीस तारखेला मी दिलं आणि त्यामध्ये जर आठ दिवसाच्या त्या सर्वांवर कारवाई करून अटक केली नाही तर आम्ही बंजारी समाजासहित बंजार बंजारा समाजासहित सर्व या ठिकाणी आंदोलन करू आणि उपोषण करू अशा स्वरूपाचं एक पत्र त्यांना दिलं त्यानंतर कारवाईला सुरुवात झाली आणि या कारवाईमध्ये फार काही प्रोग्रेस आहे असं मला मानता येणार नाही यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना हॉस्पिटलमधून ॲडमिट केलं असं दाखवलं गेलं वास्तविक हे आरोपी की इतके हॉस्पिटल होण्यासारखे सतरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहण्यासारखे नव्हते दुसरा आरोपी जो हा पकडला गेला किंवा ज्याचं नाव आहे हे तर त्यांना कुठलाही मारा लागलेला नव्हता तरी कुणालाही अटक त्या संदर्भात करण्यात आलेली नाही एकंदरीत पाहिलं तर हे पोलीस राजकीय जबाबाखाली हे प्रकरण दडपत आहे की काय अशी स्थिती आहे जो अभिषेक कौल म्हणून आहे हा कौल जळगाव जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा पी ए म्हणून घेतला जातो किंबहुना त्या मंत्र्यांचे जे रस्त्यांचे वगैरे कामं आहे तोच करतो हे सर्वांना ध्यात आहे दुसरा जो व्यक्ती आहे तो एका फार मोठ्या बिल्डरचा मुलगा आहे आणि बिल्डरचा मुलगा असून त्याचेही संबंध एका मंत्र्याबरोबर ताट आहे घनिष्ठ आता जिल्ह्यामध्ये असले की एक राजाशी संबंध असतात इतरांशी असतात मी एवढ्याचसाठी सांगतो की हे संजय पवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे अजित पवार गटाचा आणि त्याचा एक मुलगा त्याच्यामध्ये अडकलेला आहे म्हणजे सगळे वरिष्ठ इतके उच्चस्तरीय राजकारणी आहेत की ह्या राजकारण्यांच्या दबावामुळे पोलिसांनी सतरा दिवस या ठिकाणी कारवाई केली नाही यामध्ये जे ब्लड सॅम्पल घ्यायचं आहे ते ब्लड सॅम्पल तातडीने घ्यायच्याऐवजी त्यांनी इथून पारवळ्याला गेले आणि पारवळ्याला त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल घेतलं आणि या घटना देत असताना त्याचा सहा ता तासाचा ता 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 वेळ गेला त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं हा त्यांच्यावर प्रमुख आरोप आहे नार्कोटिक्स अंदोजे याच्यावर गुन्हे पण दाखल झाले आहेत सहा तासानंतर जर सॅम्पल घेत असेल तर त्यातला अंमलित पदार्थाचा जो अंमल आहे तो उतरला जातो त्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी एक प्रकारे पोलिसांनी या ठिकाणी मदत केली नंतरच्या याच्यामध्येही जो दुसरा आरोपी आहे त्या दुसऱ्या आरोपीला या सूचने सूट दिली जी माहिती पोलिसांना मी दिली जे समजली होती त्यामध्ये हे अजूनही त्याच्यामध्ये तीन चार पाच जण होते त्याच्यामध्ये एका मुलीचाही समावेश होता अशा स्वरूपाची माहिती एका जबाबदार नेत्याने दिली मी एस पी साहेबांचं त्याच्याशी बोलणं करून दिलं आणि त्यामधून त्यांना मी विनंती केली की के ह्या सर्वांचे आर तपासा त्यावेळेस फोन कुणाकोणाचे आले कुणाला आले आणि एस पी साहेबांना ही विनंती केली की तुमच्याही कडे कुणाकुणाचे मोबाईलवर फोन आले तपासलं पाहिजे कारण एखाद्या वेळेस तुम्हाला कुणातरी मंत्र्यांचे फोन येण्याची शक्यता नाकारता येत नाही एकंदर हे सर्व प्रकरण जे आहे ते संशयाच्या घरात आहे माझी अपेक्षा अशी आहे की आरोप आक्षेपणे कसू शकतात त्यातलं सत्य बाहेर आलं पाहिजे हे गोरगरीब माणसाचे मुलं या ठिकाणी चिरडले गेले आणि संदर्भामध्ये पोलीस या ठिकाणी कोर्टामध्ये म्हणावी तशी बाजू लावून धरत नाही आहे त्यांना या ठिकाणी पोलीस कस्टडी मिळाली दुर्दैवाने पुण्याच्या घटने जे प्रकार म्हणजे स थोडं पुण्याच्या घटनेची जेवढी गंभीरतेनं नोंद सरकार घेत आहे त्याच्याहीपेक्षा मोठी ही घटना आहे लहान लहान मुलांना चिरडल्याची आहे पण सरकारने या ठिकाणी अजूनपर्यंत हे गंभीरतेनं घेतलेलं नाही सरकारने या प्रकरणाकडे गंभीरतेला लक्ष द्यावं या प्रकरणामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी हलगर्जी केली त्या हलगर्जी केलेल्या अधिकाऱ्यांची करा चौकशी करावी आणि त्यांच्याविरुद्ध कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे